नेहरू मार्केटच्या गाळेधारकांची भगवद्गीतेसह मनपावर ठाम मागणी, लिलाव रद्द करा, न्याय द्या. नेहरू मार्केट संघर्षाची नवी सुरुवात, मूळ गाळेधारकांचा आवाज बुलंद, आयुक्तांना भगवत गीता भेट. 13 वर्षांची प्रतीक्षा संपावी, गोरगरीब विक्रेत्यांचा हक्काचा लढा मनपाविरुद्ध. 13 वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या मूळ गाळेधारकांनी अखेर महापालिकेच्या विरोधात ठाम भूमिका घेतली आहे आणि न्यायाचं प्रतीक भगवद्गीतेचा आधार घेत थेट आयुक्त यांचं कार्यालय गाठलं. संजय झिंजे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना भेट दिली आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, आम्ही भाजी विक्रेता आहोत, लिलाव नको, न्याय हवा. यावेळी भगवत गीता भेट देऊन एक वेगळा संदेश दिला गेला, सत्याच्या मार्गाने लढा देण्याचा. या गाळ्यांमध्ये अनेकांचे संसार सुरू होते, तेथेच ते उभे होते आणि आज त्यांचीच जागा लिलावात टाकण्याची तयारी सुरू आहे. ही अन्यायाची परिसीमा नाही का? संजय झिंजे यांनी यावेळी स्पष्ट इशारा दिला, जर लिलाव केला तर न्यायालयाचा दरवाजा ठोठावू. या आंदोलनात गाळेधारक युनियनचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि मूळ व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता प्रश्न आहे, मनपाने लिलाव थांबवून या गोरगरीब व्यापाऱ्यांना न्याय देणार का, की हा लढा आणखी भडकणार?
महानगरपालिकेला आम्ही सर्व चितळे रोडवरील नेहरू मार्केटच्या गाळेधारक व मी त्या युनियनचा अध्यक्ष म्हणून पत्र दिलं होतं की आमच्या सर्व गाळेधारकांना आपण बोलवा, आमचं म्हणणं ऐकून घ्या. त्याप्रमाणे आज आयुक्तांनी आम्हाला मिटिंगला बोलवलं होतं. आज आम्ही महानगरपालिकेमध्ये आयुक्तांनी बोलवलेल्या तिथे आम्ही मिटिंगला आज सगळेजण हजर होतो. सर्वात प्रथम आम्ही आयुक्त साहेबांना भगवद्गीतेचा ग्रंथ हा वाचण्यासाठी दिला. त्याचं कारण असं की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण हे सत्याच्या बाजूने उभा राहिले होते आणि तीच अपेक्षा आम्ही आयुक्तांकडून सर्व गाळेधारक अपेक्षित धरतो. त्याचं कारण असं की हे सर्व गोरगरीब गाळेधारक आहे, यांना गाळे मिळाले पाहिजे आणि म्हणून आयुक्तांनी सत्याच्या बाजूने उभा राहावा म्हणून त्यांना आज आम्ही भगवत गीता ही वाचण्यासाठी दिली. दुसरा मुद्दा, गेली 13 वर्षापूर्वी ते नेहरू मार्केट त्यावेळेचे आयुक्त संजय काकडे साहेब यांनी ते पाडण्याचा निर्धार केला. त्यावेळेस आम्ही सगळे जण कोर्टात गेलो होतो, तर ते आमच्याशी त्यांनी सांगितलं की हे आम्हाला पाडून द्या, तुम्ही कोर्टातली केस तुमची मागं घ्या, आपण एक वर्षामध्ये बांधू आणि पहिल्या प्राधान्याने या सर्व गाळेधारकांना तिथं आपण गाळे देऊ. तसं लेखी आश्वासन लेखी सुद्धा हायकोर्टामध्ये त्यावेळेसच्या प्रशासनाने लिहून दिलेलं आहे. तेच आज आम्ही आयुक्तांना त्याची आठवण करून दिली की साहेब, असं असं सगळं झालेलं आहे, आज तुम्ही ह्याचा पुढाकार घेतला की महानगरपालिकेमार्फतच ही वास्तू, हे संकुल बांधण्यात येत आहे, त्याचं आम्ही स्वागत केलं. आमची पहिली मागणी हीच होती आणि ती पहिली मागणी आमची मान्य झालेली आहे. आम्ही त्याचं स्वागत केलं. आम्ही सगळे गाळेधारक आज त्या वास्तूला आम्ही म्हणजे सगळेजण सहकार्य करणार आहे. आमचा त्या वास्तू बांधण्याला अजिबात विरोध नाही, परंतु आयुक्तांनी जे सांगितलं की मी तिथं लिलाव करणार आहे, भाई बार्शीकरांनी 60 वर्षापूर्वी ती वास्तू जी बांधली ती लोकहितासाठी बांधली, नगरपालिकेच्या माध्यमातून बांधली, म्हणजे जनतेच्या करातनं बांधली. त्याच पद्धतीने ही वास्तू सुद्धा आता महापालिकाच बांधतीये, म्हणजे सगळ्या नागरिकांच्या करातनच ही बांधल्या जाते. मग त्याच्यामध्ये लोकहित जपलं पाहिजे आणि या गाळेधारकांना पूर्वी जसं भाडं होतं, भाडे तत्वावरच ह्या लोकांना गाळे दिले पाहिजे, ही आमची आज मागणी होती. दुसरी मागणी, तिसरी मागणी की व तिथं तुम्ही सरकारी मोजणी करा, जागेची सरकारी मोजणी करा, त्याच्याशिवाय कामाला सुरुवात करू नये. कारण नगरपालिका कॉन्ट्रॅक्टरचे जे काही इंजिनियर आहे त्यांना हद्दच माहिती नाहीये, ते कुठेही घुसू राहिलेले, त्याच्यामध्ये बाधा येते, शेजारच्या आजूबाजूच्या लोकांच्या घराला बाधा येऊ राहिली. म्हणून आमची ती एक मागणी आहे की तुम्ही तिथं सरकारी मोजणी करा. सरकारी मोजणी झाल्यावरच आम्ही सर्वजण त्यांना काम करून देणार आहे. सरकारी मोजणी जर झाली नाही तर आम्ही काम करून देणार नाही.
संपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा Star India 1 news. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.